नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू आहे. उन्हाळ्यामध्ये नाश्त्याला आपल्याला तेलकट किंवा जड पदार्थ खावेसे वाटत नाही. त्याचसोबत जेवणात सुद्धा कधी-कधी भाजी चपाती खाण्याची इच्छा होत नाही. तर अशा वेळेस आज आपण उन्हाळा विशेष हलकी फुलकी पोटाला थंडावा देईल आणि शरीरातली उष्णता कमी करेल अशी रेसिपी बनवतोय. नाश्त्याला किंवा दुपारच्या रात्रीच्या जेवणात कधीही बनवू शकतात. तर आदल्या दिवशी काय तयारी करायची ते पाहून घेऊया. तर साहित्य मोजण्यासाठी एखादा कप किंवा वाटी सेट करून त्याने सर्व साहित्य मोजायचं. तर इथे आपण 3 कप नाचणी घेतलेली आहे. नाचणीला नागली, नाचणी किंवा रागीसुद्धा म्हटलं जातं. नाचणीचा स्वतःचा गुणधर्म गार असतो, म्हणून उन्हाळ्यामध्ये हिचं जास्तीत जास्त सेवन करायला हवं, म्हणजे शरीरातली उष्णता कमी होण्यास मदत होते आणि पोटाला सुद्धा थंडावा मिळतो. त्याचसोबत नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं, त्यामुळे शरीरातली आयर्नची कमीसुद्धा दूर होण्यास मदत होते. मुलं भाकरी वगैरे खात नाही तर अशा वेगवेगळ्या रेसिपी आपण करू शकतो. तर 3 कप नाचणी घेतली आहे, त्यामध्ये 1 कप जुना तांदूळ, 1 कप पांढरी उडदाची डाळ आणि सारख्या कपने मोजून अर्धा कप पोहे घ्यायचे. तर पोहे रेग्युलर कांदे पोहे करण्यासाठी जे वापरतो तेच घ्यायचे. तर आता साहित्य मोजण्यासाठी मी इथे लहान आकाराचा कप घेतला आहे, कारण मिश्रण मला थोडं कमी करायचं आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर काहीही घेऊ शकतात, वाटी, पातेलं, ग्लास काहीही घेऊ शकतात. फक्त एकाच भांड्याने साहित्य मोजायचं. आता 3 ते 4 वेळा किंवा पाणी स्वच्छ दिसेपर्यंत आपण याला धुवून घेऊया. धान्य मी छान स्वच्छ धुवून घेतलं, त्यामध्ये स्वच्छ पाणी घातलंय. 10-12 मेथी दाणे घालायचे आणि एक 6 ते 7 तास आपण याला झाकून भिजण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत. तर दुपारी मी हे भिजत घातलं होतं, आता आपण रात्री याला वाटून घेणार आहोत. तर हे भिजवलेलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, धुवून वगैरे घ्यायचं नाही आहे, फक्त पाणी काढून टाकायचं. आणि हे मिश्रण आता आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आणि खूप दाटसर ठेवायचं नाही. इडली डोसाचं वाटतो अगदी त्याच पद्धतीने. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून आपण बॅटर वाटून घेणार आहोत. वाटण्यासाठी साधं पाणी घालायचं आहे. आता उन्हाळा आहे, बॅटर खूप लवकर फर्मेंट होतं, म्हणून मी मिश्रण जे धान्य आहे ते दुपारी भिजवले होते आणि रात्री उशिरा वाटते, म्हणजे सकाळपर्यंत व्यवस्थित फर्मेंट होईल. आता हे मिश्रण छान वाटून झालंय. 2 ते 3 मिनिटं आपण याला एकाच दिशेने छान फेटून घेऊया, म्हणजे बॅटर एअरी होतं आणि तयार होणारा पदार्थ हलका फुलका जाळीदार होतो. आता 8 ते 9 तास किंवा रात्रभर फर्मेंट करण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बॅटर मस्त असं फर्मेंट झालंय, छान जाळीदार झालेलं आहे. आता तुम्ही जर बॅटर करत असाल आणि ते खूप आंबट होत असेल तर काय करायचं, रात्रीच तुम्ही यामध्ये मीठ टाकून ठेवू शकतात बॅटर फर्मेंट करतानाच, म्हणजे बॅटर ओव्हर फर्मेंट होत नाही. तर इथे मिश्रण आपलं तयार झालंय, एकजीव करून घेतलं. आता जास्त प्रमाणात केलेलं असेल तर उरलेलं मिश्रण तुम्ही मीठ न घालता 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकतात. यामध्ये मी आता मीठ घालते आणि मला डोसे करायचे म्हणून मी वाटताना थोडेसे पातळ वाटलं होतं, जास्त घट्ट ठेवलं नव्हतं, म्हणून आता पाणी वगैरे घालण्याची गरज नाही. तुम्ही यापासून इडली, डोसे, अप्पे का उत्तप्पे काही करू शकतात. इडली करणार असाल तर थोडं दाटसर वाटायचं.
मीठ घालून आपण मिश्रण 5 मिनिटं बाजूला ठेवूया. त्याचसोबत आज आपण डोस्यासोबत खाल्ली जाणारी बटाट्याची भाजी करणार आहोत. तर बटाट्याची भाजी करण्यासाठी 2 बटाटे उकडून घेतले, त्यांचे साल काढून घ्यायचे. भाजी करताना ना ती स्ट्रीटवर मिळते तशी मौसूद व्हावी यासाठी एक खास ट्रिक सांगणार आहे, जी मी स्ट्रीटवर एका दादांना करताना पाहिलं होतं आणि त्यांना विचारली सुद्धा होती. तीच ट्रिक मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर भाजी करण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी छान फुटू द्यायची, जर फुटली नाही तर कडवट लागते. त्यानंतर जिरे घालायचे. जिरेसुद्धा छान फुलले, जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की भाजी चवीला छान लागते. त्यानंतर त्यामध्ये 2 चिरून घेतलेल्या हिरव्या मिरची घालायच्या. हवं तर आलं लसूणसुद्धा घालू शकतात, पण मी नाही घालत. कढीपत्ता घालायचा आहे आणि छान अशी खमंग फोडणी झाली की 2 लहान आकाराचे उभे लांब पातळ चिरलेले कांदे यामध्ये घालायचे आणि कांदा आता आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही कांदा बारीकसुद्धा चिरून घेऊ शकतात, पण मला लांब चिरलेला कांदा या भाजीत आवडतो म्हणून मी असा चिरून घेतला आहे. आता आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे, पण डायरेक्ट हळद घातली तर ती करपणार, म्हणून थोडीशी कोथिंबीर घालायची. तेलाचं तापमान कमी होतं, त्यानंतर हळद घालायची म्हणजे हळद करपत नाही. व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. मीठसुद्धा आपण फोडणीत घालतोय म्हणजे भाजीला एकसारखं लागलं जातं. जे बटाटे आपण उकडून घेतले होते त्यांना मी थोडेसे मॅश करून घेतलेले आहे, ते बटाटेसुद्धा यामध्ये घालायचे, कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. मीठ आणि सर्व साहित्य व्यवस्थित भाजीला लागलं जातं. भाजी तुम्हाला किती मॅश करून हवी आहे त्यानुसार तुम्ही मॅश करून घेऊ शकता. संपूर्ण साहित्य एकजीव केलं. ती खास ट्रिक म्हणजे ही बटाट्याची डोस्यांसोबत खाल्ली जाणारी भाजी करताना यामध्ये 2 चमचे पाणी घालायचं. आपण एरवी पिवळी भाजी करतो बटाट्याची तेव्हा पाणी घालत नाहीये, नाही घालत, पण जेव्हा आपण बटाट्याची भाजी डोस्यांसोबत खाण्यासाठी करतो तेव्हा त्यामध्ये 2 चमचे पाणी घालायचं. हे मी स्ट्रीटवरच पाहिलेलं आहे एका दादांना करताना, त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं कारण ते मला पटलं म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनटं वाफ काढायची म्हणजे बटाट्याची भाजी तयार होईल. 2 चमचेपेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. आता आपण डोसे करून घेऊया. तर डोसे परफेक्ट होण्यासाठी सर्वप्रथम तर डोसा तवा आपला व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर डोसा तवा कधीही घेताना जाड प्लेट असणारा घ्यायचा, म्हणजे डोसे एकसारख्या रंगावर भाजले जातात. शक्यतो बिडाचा तवा वापरायचा, त्यावर केलेले डोसे चवीला उत्तम लागतात. एकदा घेतला की वर्षानुवर्ष तो आपल्याला पुरतो, काही त्याला होत नाही. पण आता बिडाचं भांडं हाताळायला खूप जड असतं आणि हलकं असं हाताळावं लागतं आणि माझं सामान 2.5-3 वर्षात ट्रान्सपोर्टमध्ये जात असतं, लवकर बिडाचं भांडं फुटण्याची शक्यता असते, म्हणून मी नॉनस्टिक वापरते. पण तुम्ही शक्यतो बिडाचं भांडे वापरा. नॉनस्टिकसुद्धा घेणार असाल तर जाड प्लेटचं घ्यायचं. तवा सुरुवातीला गरम करायचा, त्यावर तेल लावून व्यवस्थित पुसून गरम करायचं. त्यानंतर त्यावर गार पाणी शिंपडायचं.
गॅस कमी करायचा, एखाद्या टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचा. असा तवा ग्रीस केला की डोसे परफेक्ट होतात आणि तव्याचं तापमानसुद्धा मेंटेन होतं. आता गॅस कमी करायचा आणि त्यावर हवं तितकं मिश्रण घालायचं, म्हणजे डोसा किती लहान मोठा हवा आहे त्यानुसार. डोसा तवा जर खूप कडकडीत गरम असेल तर डोसा व्यवस्थित पसरवला जात नाही किंवा तो मधूनच फाटतो, चमचाला लागून वरती येतो. म्हणून कधीही तवा गरम करा, आधी पाणी शिंपडा आणि पुसून घ्या, म्हणजे तव्याचं टेम्परेचर मेंटेन होतं आणि डोसा एकसारखा पसरवला जातो आणि तव्याला व्यवस्थित चिकटतो. बॅटर घालताना कधीही गॅस कमी ठेवायचा, डोसा मस्त पसरून घ्यायचा, त्यानंतर मध्यम करायचा. मध्यम आचेवर हवा तितकं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता कडा थोड्याशा कोरड्या झाल्या की मग तेल, बटर, तूप हवं ते टाकायचं, नाही टाकलं तरीही चालतं. कडा जेव्हा ओल्या असतात तेव्हाच तेल टाकायचं नाही, नाहीतर डोसाच्या कडा चिकटण्याची शक्यता असते. आता आपण यावर मस्त ही मऊसूत आपली पिवळी बटाट्याची भाजी टाकून घेणार आहोत. 2 चमचे पाणी घालतो ना, त्यामुळे अगदी मऊसूत होते आणि चवीला छान लागते. मस्त असा इथे आपला नाचणीचा मसाला डोसा तयार आहे. पुढचा दुसरा डोसा करताना काय करायचं, परत एकदा ओल्या कापड त्यावर फिरवून घ्यायचा, पाणी शिंपडा किंवा मग एकदा कापडच ओलं करून ठेवायचं. मी तर जास्त प्रमाणात करायचं असल्यावर सारखं सारखं पाणी शिंपडत बसत नाही, कापड एक ओलं करून जवळ ठेवून घेते. दरवेळेस एकदा ते कापड फिरवलं की तव्याचं टेम्परेचर मेंटेन होतं आणि डोसे एकसारखे होतात आणि खालूनसुद्धा एकसारख्या रंगावर भाजले जातात. कोणत्याही प्रकारचे डोसे करा, ही ट्रिक तुम्ही वापरा. तवा असा घ्या म्हणजे जाड प्लेटचा, म्हणजे तुमचे डोसे परफेक्ट होतील. बॅटर घालताना गॅस कमी ठेवायचं, डोसा पसरवला की मध्यम ते मोठ्या आचेवर भाजायचा. कडा अशा कोरड्या झाल्या की तेल तूप सोडायचं, मस्त डोसे तयार होतात. इथे आपले मस्त नाचणीचे मसाले डोसे तयार आहे. सोबत नारळाची चटणी, कारा चटणीसुद्धा देऊ शकतात. त्यांची रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. वेगवेगळ्या प्रकारचे डोसे, इडली, इडलीचं परफेक्ट बॅटर कसं करायचं, सांबर कसं करायचं, चटण्यांच्या रेसिपी भरपूर आहे. सगळ्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की पहा. आणि हे नाचणीचे डोसे चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही यापासून इडली, डोसा, अप्पे वगैरे सुद्धा करू शकतात. मुलं भाकरी खात नसेल तर अशी रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. चवीला अप्रतिम झाले डोसे आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच पारंपरिक मस्त रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून घ्या.